सर्वेभ्यो नमो नमः. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत गट क्रमांक पाच बदलापूर येथून मी पूर्वश्री अवधूत आठवले सहभागी होत आहे. भाषासु मुख्या मधुरा दिव्या गीर्वाण भारती, अर्थात सर्व भारतीय भाषांमध्ये अतिशय मधुर, दिव्य आणि सुंदर अशी संस्कृत भाषा आहे. या संस्कृत भाषेचे एक वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये असणारी विविध विषयांवरील समर्पक सुभाषिते. यातील अनेक सुभाषिते भर्तृहरिकृत नीतिशतकातील आहेत. याच नीतिशतकातील दोन सुभाषिते मी आज सादर करीत आहे. विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्नगुप्तं धनं, विद्या भोगकरी यशः सुखकरी विद्या गुरूणां गुरुः, विद्या बन्धुजनो विदेशगमने विद्या परं दैवतम्, विद्या राजसु पूज्यते न हि धनं विद्याविहीनः पशुः. विद्या नाम नरस्य रूपमधिकम, विद्या हे माणसाचे अधिकचे विशेष रूप आहे. प्रच्छन्न गुप्तम धनम, विद्या ही गुप्त धन आहे. विद्या भोगकरी यशस्सुखकरी, विद्या उपभोग मिळवून देणारी आहे, यश मिळवून देणारी आहे आणि सुखकारी आहे. विद्या गुरुणाम गुरुः, विद्या ही गुरूंचीही गुरु आहे. विद्या बंधुजनो विदेशगमने, परदेशामध्ये विद्येला बंधुजनांप्रमाणे मानले जाते, म्हणजेच विद्येला अतिशय मदत करणारी मानले जाते. विद्या परम दैवतम, विद्या हे श्रेष्ठ दैवत आहे. विद्या राजसु पूज्यते नहि धनम, म्हणूनच राजदरबारात, समाजात विद्येला मान मिळतो, धनाला नाही. विद्याविहीनः पशुः, विद्या नसलेला मनुष्य हा पशु समान मानला जातो, त्याचे आयुष्य व्यर्थ ठरते. विद्येचे महत्त्व सांगणारा दुसरा श्लोक. न चोरहार्यं न च राजहार्यं न भ्रातृभाज्यं न च भारकारी, व्यये कृते वर्धत एव नित्यं विद्याधनं सर्वधनप्रधानम्.
विद्याधनम सर्वधनप्रधानम म्हणजेच विद्यारूपी धन हे सर्व धनांमध्ये श्रेष्ठ आहे. कारण न चोरहार्यम, ते चोराकडून चोरले जात नाही. न च राजहार्यम, ते राजाकडून हिसकावून घेतले जाऊ शकत नाही. न भ्रातृभाज्यम, भावंडांमध्ये विभागले जाऊ शकत नाही. न च भारकारी, त्याचा भारही होत नाही. व्यये कृते वर्धत एव नित्यम. विद्या हे असे आश्चर्यकारक धन आहे की जे खर्च केले असता कायम वाढतच जाते. विद्याधनम सर्वधनप्रधानम. विद्याधन हे सर्व धनांमध्ये श्रेष्ठ धन आहे. धन्यवाद.